ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एकोणीसशे पन्नास साली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळाचे यंदा अमृत महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्त अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृतीचे उद्घाटन ज्येष्ठ उद्योजक दत्तात्रय सुरवसे, माजी उपमहापौर पद्माकर काळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष राजकुमार सुरवसे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष शंतनू गायकवाड, मनीष सुरवसे यांची प्रमुख उपस्थिती होती. देवी मातेच्या पूजेचं पौरोहित्य व्यंकटेश पंतलू यांनी केले. करोडो भारतीय जनतेचे श्रद्धास्थान असलेले प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी अयोध्या येथे असलेल्या श्रीराम मंदिराची हुबेहूब प्रतिकृती जिल्हा परिषद चौक येथे उभी करण्यात आली आहे. सोलापूरकर जनतेला श्रीरामलल्लांच्या दर्शनाची अनुभूती या माध्यमातून अनुभवता येणार आहे. जास्तीत जास्त सोलापूरकरांनी रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन उत्सव अध्यक्ष तात्यासाहेब वाघमोडे यांनी केले आहे. यावेळी उपाध्यक्ष आशिष टिळे, कोषाध्यक्ष रवी साखरे, सहकोषाध्यक्ष अनिल शेंडगे, लेझिम प्रमुख विठ्ठल वाघमोडे, प्रवीण परदेशी, अभिषेक धडे, मिरवणूक प्रमुख राजू आखाडे, गणेश अंजिखाने, अंबादास लोखंडे, विक्रांत शेंडगे, राम वाघमोडे, दत्तात्रय रत्नपारखे, सचिन वाघमोडे, ओमकार रणदिवे, अतुल वाघमोडे, अमोल जाधव, गणेश लोखंडे, समर्थ रणदिवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री सिद्धेश्वर पेठ नवरात्र महोत्सव मंडळ श्रीराम मंदिर प्रतिमा उद्घाटन सोहळ्याचे आगमन पार पडले.